नमस्कार, मी प्रेरणा परब खोत आणि तुम्ही पाहताय टॉप न्यूज मराठी. असं म्हणतात प्रेम आंधळं असतं आणि प्रेमामध्ये माणूस कोणत्याही थराला जाऊ शकतो. याचीच प्रचिती एका प्रकरणामध्ये आली आहे. कंपनीतल्याच एका मुलावर एकतर्फी प्रेम करणाऱ्या तरुणीनं चक्क त्याचा बदला घेण्यासाठी तब्बल बारा राज्यात एकवीस पेक्षा जास्त वेळा बॉम्बच्या खोट्या धमक्या दिल्यात. एवढंच नाही तर या तरुणीनं एअर इंडिया क्रॅश केल्याचा देखील दावा केलाय. कोण आहे ही तरुणी, नेमकं काय आहे हे प्रकरण, चला जाणून घेऊयात. एकतर्फी प्रेमातून केवळ बदला घेण्यासाठी या तरुणीनं तब्बल बारा राज्याच्या पोलीसच नव्हे तर गुप्तचर यंत्रणेला सुद्धा कामाला लावलं. ही तरुणी चेन्नईमधली असून तिचं नाव रेने जेसिल्डा असं आहे. ही तरुणी रोबोटिक्समध्ये प्रशिक्षण घेत अभियंता आहे. एवढंच नाही तर ती मल्टीनॅशनल कंपनीमध्ये उच्च पदावर काम करते. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तिचं तिच्याच ऑफिसमध्ये असलेल्या सहकारी दिविश प्रभाकरन याच्याशी एकतर्फी प्रेम होतं. पण फेब्रुवारी महिन्यामध्ये प्रभाकरननं दुसऱ्या मुलीशी लग्न केलं. याचाच राग मनात धरून तिनं प्रभाकरनचा बदला घ्यायचं ठरवलं. तिनं त्याच्या नावाचा फेक ईमेल I D तयार केला आणि ही तरुणी तांत्रिकदृष्ट्या हुशार असल्यानं तिनं पोलिसांपासून वाचण्यासाठी डार्क वेब आणि व्हर्च्युअल I डीचा चांगला वापर केला आणि प्रभाकरनच्या नावाचा गैरवापर करत तब्बल बारा राज्यांमध्ये एकवीस पेक्षा जास्त वेळा बॉम्बच्या खोट्या धमक्यांचे ईमेल पाठवले. एवढंच नाही तर या तरुणीनं अहमदाबाद विमान अपघातानंतर जेव्हा बीजे मेडिकल कॉलेजमध्ये गोंधळ उडाला होता तेव्हा कॉलेजला एक ईमेल पाठवला होता. यामध्ये असं म्हटलं होतं की आता तुम्हाला शक्ती समजेल. ज्याप्रमाणे ईमेल पाठवण्यात आला होता त्याप्रमाणे आज एअर इंडियाचं विमान कोसळलं. मला माहिती आहे की पोलिसांनी ती खोटी धमकी समजून त्याच्याकडे दुर्लक्ष केलं असेल. आम्ही खेळ खेळत नाही आहोत, असा तो ईमेल होता. असं म्हणतात की कानून के हात बडे लंबे होते हैं. गुन्हेगारानं कितीही शिताफीनं गुन्हा केला तरी तो कधी ना कधी पोलिसांच्या तावडीत सापडतोच. आणि आता चेन्नई पोलिसांनी रेनेला अटक केली आहे. रेनेनं दिल्ली, पंजाब, बिहार, MAHARASHTRA, राजस्थान, तमिळनाडू, कर्नाटक, केरळ, तेलंगणा, मध्य प्रदेश, गुजरात आणि हरियाणा येथील वेगवेगळ्या ईमेल I डीवरून बनावट बॉम्बच्या धमक्या तिनं पाठवल्यात. हे सर्व ईमेल I D ते मे ते जून दोन हजार पंचवीस दरम्यान पाठवण्यात आलेले आहेत.
एकतर्फी प्रेमातून आपल्या ज्ञानाचा गुन्ह्यासाठी वापर करणं अशी मानसिकता कशी होते आणि त्यातून संपूर्ण देशाला वेठीस धरणं ही कसली वृत्ती? खरं तर हा मोठा प्रश्न आहे. तुर्तास इथं थांबतोय. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. एक रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क double seven six seven nine eight nine eight nine eight.